माझी लाडकी बहीण योजना पात्रता कागदपत्रे पुढीलप्रमाणे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना ही महाराष्ट्र सरकारची नवीन योजना आहे, ज्यात राज्यातील गरीब व गरजू महिलांना आर्थिक पाठिंबा देण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा रुपये 1500 लाभ देण्यात येईल. माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता: महाराष्ट्र राज्याचे कायमचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तुमचे वय 18 ते 65च्या दरम्यान असणे आवश्यक आहे. तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसावा व ट्रॅक्टर सोडून घरात इतर कोणतेही चारचाकी वाहन नसावे, तरच ह्या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येईल. तसेच एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला. अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर 15 वर्षापूर्वीचे एक रेशनिंग कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतेही एक असेल तरी चालेल. उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशनिंग कार्ड हे असेल तरी चालेल. तसेच अर्जदाराचे हमीपत्र. हमीपत्र म्हणजे एक फॉर्म असतो, तो अंगणवाडी सेविकांकडे मिळेल किंवा डाउनलोडही करता येतो. बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो एवढी कागदपत्रे तुम्हाला जमा करावी लागतील. आणि जर महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र, 15 वर्षापूर्वीचे रेशनिंग कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला ही कागदपत्रे लागतील. हा फॉर्म तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे भरू शकता किंवा नारीदूत ॲप डाउनलोड करून तुम्ही घर बसल्याही हा फॉर्म भरू शकता. धन्यवाद. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.